ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सच्या वतीने सहावा आदर्श माता पुरस्कार नरे येथील प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी मुंबईच्या पोलीस उपायुक्त अश्विनी सानप, महाराष्ट्र राज्याचे मृदा व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण, सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला, कर्नल महादेव घुगे, राहुल जगताप, पूजा पारगे, प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर आदी व्यासपीठावर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे मृदा व जलसंधारण मुख्य सचिव सुनील चव्हाण यांच्या मातोश्री सुशिला चव्हाण, पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप यांच्या मातोश्री रत्नप्रभा जगताप आणि सिद्धिविनायक ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजेश सांकला यांच्या मातोश्री प्रमिला सांकला यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. साडी, श्रीफळ, पुणेरी पगडी, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. पुरस्काराचे यंदा सहावे वर्ष असून संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त हा विशेष सोहळा आयोजित करण्यात आला.
आलेला असणार आहेत म्हणून ते या ठिकाणी नाहीये. आज तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी सुद्धा तुझा नवरा तुला वेळ देऊ शकत नाही या ठिकाणी. दिवस दिवस आपलं बोलणं होत नसेल, दिवस दिवस आपण भेटू शकत नसू, जेवण आपली दिवस दिवस होत नसतील, परंतु काही लोकांना एक्सप्रेशन्स देता येतात, काही लोक एक्सप्रेशन्स मध्ये या सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. परंतु आई नसल्यावरती काय भावना असती ते त्या चार तासांमध्ये ऑपरेशनच्या पिरियडमध्ये मी आणि बाबांनी अत्यंत जवळून त्या ठिकाणी पाहिली. त्याच्यामुळे मी एकच गोष्ट आईला सांगू शकतो आणि ती म्हणजे की आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरतेल एवढी श-, एवढे शब्द नाहीत कोठे, आईवरती लिहिण्यास इतपत नाही माझे व्यक्तित्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे, आई म्हणजे पाटी, जीवन हे काम तर आई म्हणजे सुट्टी, आई म्हणजे मंदिराचा उंच उंच कळस, आई म्हणजे अंगात अंगणातली पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजणारी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतरची पहिली आरोळी, स्वामी तिन्ही जागांचा आई विना भिकारी. आपण सगळे मान्यवर या आमच्या विनंतीस मान देऊन या ठिकाणी आलात. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि परत एकदा आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि
येऊन इतका आनंद झाला आहे की माझ्या जीवनात एक आज खूप आनंदाचा क्षण आला आहे असं मला वाटलं. सुरेखाताईंच्या बर्थडे निमित्त आम्हाला इथे आदर्श माता पुरस्कार देऊन गौरवलं म्हणून जाधवराव ऑफ इन्स्टिट्यूट यांच्या सगळ्यांचे मी आभार मानते. आणि त्यांचा मुलगा किती छान बोलत होता, सारखं डोळ्यातून पाणी येत होतं. आईबद्दल त्याच्याही भावना खूप आवडल्या आणि माझीसुद्धा मुलं अशीच आहेत. आणि जे काय मी काम करते ते मी माझ्या अभागी मान, मी कोणाला ईश्वर मानत नाही, अभागी मानव माझा ईश्वर आहे. जो अभागी आहे, जो रडलाय त्याला.
तुझ्या आईला कधीच काहीच काही होणार नाही जोपर्यंत परमेश्वर आहे, जोपर्यंत एवढी समाजाची तू सेवा करतो. तू आम्हाला रडवलं नाही, आमच्या हृदयाला पाजलं की आईवरती प्रेम करणारी. नाही तर आजकाल बघतो आपण थोडीशी मुलं हुशार झाली, थोडे दोन तीन मिनिटं बोलणार मी आईवरती बोलायचं बोलू ना, थोडीशी मुलं मोठी झाली, थोडेसे पैसे झाले की तुझ्या तुझी हुशार. इतके आपल्याकडे समाजात, आपल्या महाराष्ट्रामध्ये इतकी वाईट लोक फार नाही आहेत, पण तरी त्यांना लगेच घर येतो, गची बाधा येते, कुठं लगेच नोकरी लागली साठ सत्तर हजाराची की बायकोला घेऊन दुसरं घर करायचं, मग आईला कधीतरी पाहुण्यासारखं बोलवायचं. बरेच लोक म्हणतात आम्ही अमेरिकेला गेलो, का गेलो मला माहिती आहे अमेरिकेला आईवडिलांना का घेऊन जातात ते. डिलिव्हरी करतात तिथे आहे ना अठरा रुपये अठरा डॉलर पर तासाचे रेट आहे, म्हणून आईवडिलांना चार महिने घेऊन जातात, दोनदा दोन वर्ष घेऊन जातात, नंतर न घेऊन जाणारी मुलं पण मी पाहिली आहे. आणि जेव्हा अशा परिवारात राहतो मी तुमच्या लोकांना बाकी काही सांग.
आईचं खूप काही सांगितलं, मला माझ्या आईची आठवण झाली. आज त्या गोष्टीला अठ्ठेचाळीस वर्ष झाले माझी आई वारलेली. आईची छाप डोक्यावर असल, ज्याला आई नाही त्याला काही नाहीये. आई पाहिजे. आई टाळ्याला गिनती कटती का? नाही. बाप असे हे ज्यांच्या डोक्यावर आई वडिलांची छाप असल त्या मुलांना केव्हाच कमी पडणार नाही. पण कळतं पण वळत नाही. ताई, तुमच्या मुलाचं कौतुक करा तेवढं थोडं आहे. आणि त्याच्या तुमच्या कौतुकावर आज तुमच्या मुलांनी तुम्ही जे संस्कार पेरले, रुजवले, तो आदर्श घेतला. संपत्ती कमी असावं.
असतात ते नेहमी वेगळे असतात. मग ते संस्कार सांकलाजींना मिळालेले असो, जगतापांना मिळालेले असतील किंवा सुनील चव्हाणांना मिळालेले असतील, आमच्या शार्दूलला मिळालेले असतील. म्हणून मी या सगळ्या आयांना संस्कारांचं पॉवर हाऊस समजतो. संस्कार आणि विचारांचं पॉवर हाऊस. कुठलाही चांगला माणूस जर घडवायचा असेल तर त्याला तीन गोष्टीची शार्दूल आवश्यकता आहे. तुझं भाषण खूप टचिंग होतं. तू आईच्या अनेक आठ म्हणजे त्यांच्या आजाराच्या आठवणी सांगितल्या, परंतु कुठलीही आई मुलाला घडवत असताना नुसता मुलगाच घडवत नाही, कुटुंब घडवते, समाज घडवते. बघा तुम्ही, कुणाची आई घरात आलेल्या प्रत्येक माणसाला, समजा माझ्या घरी कुणी येत असेल, मी घरात कधी विचारित नाही आईला की किती लोक आलेत काय आले, तेवढा चहा तयार होऊन बाहेर येतो, तेवढा नाश्ता तयार होऊन बाहेर येतो. म्हणजे हे जे ही जी प्रक्रिया आहे, समाज जोडण्याची प्रक्रिया, समाजाला एकत्र करण्याची प्रक्रिया, समाजाला उभं करण्याची प्रक्रिया म्हणजे कुटुंबासोबत ही आईच्या माध्यमातून सुरू होते. आणि असा एका म्हणजे तीन आयांचा आज यांनी सत्कार केला, पण त्याच्या हा सत्कार करत असताना अनेक आयांना इथं स्फूर्ती दिली. म्हणजे बऱ्याच आई पुढे बसलेल्या आहेत, काही आई पुन्हा होणार आहेत, काही पुढे बाप होणार आहेत. तर यांच्या मनामध्ये सुद्धा की पुढं समाज घडवण्याची ही जी प्रक्रिया, म्हणजे जाधवर सरांनी दोन हजार चौदा मध्ये इन्स्टिट्यूट उभी केली, ठीक आहे, वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी आहेत, पंधराशे प्लस शिक्षक आहेत, चांगल्या चांगली बिल्डिंग्ज आहेत, पण चांगल्या बिल्डिंग असण्यासोबतच इथं चांगले विचारही दिले जातात, हे अतिशय महत्वाचं आहे.
अधिकारी निर्माण केलेली आई की जिनं आज चार वाक्य बोलली, लक्षात ठेवा, म्हणजे न बोलता अत्यंत चांगल्या पद्धतीनं जी काम करते, आपल्या मुलाला घडवते आणि मुलगा आईच्या सत्काराच्या वेळेला हजर राहतो, याच्यामध्येच आई आईचं आणि मुलाचं प्रेम हे लक्षात घ्या. कारण ज्या मुलाला आईविषयी प्रेम नाही तो हजर राहणार नाही, येणार नाही, वेळ देणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून या कार्यक्रमामध्ये एक I A S officer.
की मला मला घरात बी मदत करू लागायचा आणि शाळेत बी खूप हुशार होता, म्हणून इथपर्यंत आला. माझं बी शांत माझा दादा.
गाई वात्सल्य हे पशुचे मी रोज रोज पाही, पाहून जीव माझा कळवळून येई. पशु पक्षाचं प्रेम आठवण होते आणि आईबापाला आपल्या मुलाची आठवण होते, त्या परंपरेचे आपण पायीक आहोत. आणि म्हणूनच ज्या माते डायरेक्टर आहे ऍक्च्युअली त्यांचा सत्कार केला पाहिजे या विचारातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर त्यांचे आईबाप धन्य आहे असं ते म्हणतात. आपुल्या हिताशी जो असे जाणता, धन्य माता पिता तयाची या कुळी कन्या.
पोलीस दलामध्ये मी काम करते, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी मी पाहत असते. प्रत्येक माता आपल्या मुलाला किंवा मुलीला आदर्शच घडवण्याचा प्रयत्न करत असते. कुठल्याच मातेला असं वाटत नाही की आपला मुलगा वेगळ्या प्रकारच्या किंवा समाजाला अहितकारी होईल अशा प्रकारच्या वा-, वाटेवर चालावा. तरी देखील काही प्रवृत्ती त्या प्रकारच्या वाटेवर चालतात तेव्हा त्या मातेला अतिशय दुःख होत असेल. जर आपण सकाळी वर्तमानपत्र उघडलं, वर्तमानपत्रामध्ये याच सगळ्या बातम्या असतात. इथे तुम्ही सगळे तरुण मुलं मुली आहात. मुलींवर तर आपण चांगले संस्कार करतोच, पण माझी सर्व मातांना विनंती आहे की त्यांनी मुलांवर देखील संस्कार करावेत. त्या करतच असतात, परंतु मोठं झाल्यानंतर एक वेगळी विचारसरणी मुलं अंगीकारतात आणि आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत ते कुठेतरी विसरले जातात. आईला वाटतं की माझे संस्कार कुठेतरी कमी पडलेले आहेत, परंतु तशी गोष्ट निश्चितच नसते. मुलं वेगळ्या वाटेवर चालायला लागलेली असतात आणि आई वडिलांचं ऐकत नाहीत.
मुलांना माझी कळकळीची विनंती आहे की जेव्हा आपण असं कुठलं कार्य किंवा असं कुठलं काम करत असतो जे समाजाच्या हितकारी नाही किंवा मुलींची छेडछाड म्हणा, छोट्यातलं छोटं उदाहरण सांगते, तेव्हा हा विचार त्यांनी करावा की आपली बहीण भविष्यात चालून आपली मुलगी या ठिकाणी असेल तर एक बाप म्हणून, एक भाऊ म्हणून, मग तो मोठा असू देत भाऊ, छोटा असू देत, आपल्या काय भावना असतील. जर आपल्या बहिणीला, आपल्या मुलीला जर कोणी छेडछाड केली तर आपण त्याला मारून टाकण्याची भाषा करतो आणि तीच गोष्ट आपण इतरांच्या मुलींच्या बाबतीमध्ये करतो. ही गोष्ट निश्चितच अ, अतिशय वाईट आहे. समाज आपण कुठे कुणीकडे घेऊन चाललेलो आहे याकडे खरोखरच चिंतन करून बघण्याची गरज आहे. तुम्ही सर्वजण सुशिक्षित आहात, तुम्ही सर्वजण अतिशय चांगल्या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहात आणि हा चांगला समाज घडवण्याचा वसा तुम्ही असाच पुढे चालू ठेवणार आहात याबद्दल माझ्या मनामध्ये तिळमात्र शंका नाही आहे. आणि भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे वृद्धाश्रम खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत. पूर्वी एकत्रित कुटुंब पद्धती होती, त्यामुळे वृद्ध लोकांना वृद्धाश्रमात जाण्याची गरज नव्हती, परंतु आता विभक्त कुटुंब पद्धती झालेली आहे. नवरा बायको, त्यांची मुलं या सगळ्या विभक्त कुटुंब पद्धतीने आई वडिलांना कुठेच स्थान मिळत नाही. माझी तुम्हा सर्व मुलांना विनंती आहे की तुम्हाला घडवण्यामध्ये, तुम्हाला वाढवण्यामध्ये, तुमचं पालनपोषण करण्यामध्ये, तुम्हाला स्वतःचं स्वतःचे जे काही इच्छा आकांक्षा आहेत त्या बाजूला ठेवून तुम्हाला चांगल्यात चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आई वडील जे कष्ट करतात त्या कष्टांची शेवटपर्यंत कृपा करून तुम्ही जाणीव ठेवा. आई वडिलांची प्रेमाच्या बदल्यात फक्त प्रेम मिळावं ही अपेक्षा असते. तुमची संपत्ती त्यांना नको असते, तुमचं बाकीचं मोठेपण त्यांना नको असतो. त्यांची फक्त अपेक्षा असते की आपण जे भरभरून प्रेम त्यांना आयुष्यभर दिलेलं आहे त्या प्रेमाची परतफेड जेव्हा ते वृद्ध होतात, जेव्हा त्यांना मदतीची गरज असते, जेव्हा त्यांना प्रेमाची गरज असते, जेव्हा त्यांना आधाराची गरज असते, तेवढंच त्यांना द्यावं एवढी अपेक्षा असते. तुम्हाला सर्वांना माझी विनंती आहे की तुमच्या आई-वडिलांना कधीही विसरू नका, त्यांचे कष्ट सदैव स्मरणामध्ये ठेवा. मी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकले. सरांनी सांगितलं, चव्हाण सरांनी, आम्ही सर्वजण या पिढीचे त्या पिढीचे लोक आहोत, आम्ही जिल्हा परिषद शाळेमध्येच शिकलो. माझी शाळा तर जवळजवळ चार पाच किलोमीटर दूर होती. मी सायकलवर जायचे आणि सायकलवर यायचे. गाव वस्तीवर राहणारे सगळेच जण सायकलवर किंवा मिळेल त्या वाहनाने किंवा चालत त्या ठिकाणी जायचे. सांगण्याचा हेतू हाच आहे की मी जर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकून बऱ्यापैकी नाव कमवू शकते, चांगल्या पोस्टवर काम करू शकते, तुम्ही तर इतक्या चांगल्या जाधवर इन्स्टिट्यूटमध्ये काम करत आहात, शिकत आहात. तुम्ही उच्च भरारी घेण्याचं, उंच ठिकाणी जाण्याचं स्वप्न जर ठेवलं तर नक्कीच ते स्वप्न तुम्हाला साकार होईल.
या जाधव सर के लोगों को आपने खड़ा रखे, ये बच्चों को दिया है. So thank you so much for doing that. बहुत कुछ मुझे बोलने के, जब मैंने शाह साहब शुरू किया था, वो टाइम पर मेरे पास पैसा नहीं था. Born in a Brahmin family, भीख मांगने के लिए नहीं आ रहा था. ओके, सो मैंने क्या करा था, रात को बैग लेके जा रहा था रोड पर, नगर रोड में जो फेंक दिया वो बाजी मैं उठा के लेके आ रहा था. जो चिड़िया के लिए लोग दुकान में रखता है वो एक रुपया को मिलता था, वो राशन में मैं लेके आते वो बच्चे को. Vinayak is my first boy. Vinayak, can you come in front? One of the first boy, उसने अभी एम एस डब्ल्यू किया, जर्मनी में गया, अभी जर्मनी से वापस आया और बोले दीदी मेरे को आपके साथ वापस काम करने के. उसको जर्मनी में जाके काम करने का बहुत मौका मिल रहा था, पर आके मेरे साथ अभी काम कर रहे हैं. um, ओ come here in front. He finished his uh, M B A. उनका भी बहुत कहानी, बहुत दो महीने, जब वो दो महीने था वो टाइम पर मेरे पास गया था. वो लड़का आप एम एस डब्ल्यू सूर्य कॉलेज से किया है. अभी मेरा सपना है यही कॉलेज से भी मेरे बच्चे लोग आगे बढ़ने के, ये है मेरा सपना. एक दिन मेरे बच्चे लोग इधर भी रहेंगे ऐसा मुझे लग रहा है. So thank you so much for the opportunity that you gave me. And I ask all of you, बच्चों जब तुमको टाइम मिलेगा माहिर देखने के लिए आना. हम लोग सब सोचेंगे मेरा माँ को मैं रोड पर नहीं दे लेंगे, माहेर संस्था सर की क्यों खड़ा रहेंगे, क्योंकि माहेर में आज दो हजार छह सौ लोग रहता है. एक संस्था ने सिक्स सेवेंटी हाउसेस क्यों मैं को खोलना पड़ा, क्यों? Because they were on the road. जो रोड में है उनको मैं उठाते के संभालते हैं. बच्चे लोग नहीं है संभालने के लिए. पागल हो गया माँ, उसको उधर रोड पर, पागल हो गया बाप रोड पर है, उनको मैंने उठाता है. बच्चे लोग भीख मांगते हैं, वो बच्चों को मैंने उठाता है. जो बच्चे को रोड पर छोड़ दिया, गेट के सामने, मेरे मेरे गेट के सामने रख के चले गया, क्यों? लड़की है, वो लड़की को मैं संभालती हूँ. It's not my, मैं शादी नहीं किया और मेरे को कोई तो भी कल एक बच्चे मैंने एक संस्था में गया, मेरे को पूछा दीदी आपको क्या सैलरी मिलते हैं? बच्चों मेरे को सैलरी नहीं चाहिए, मैं सैलरी के लिए काम नहीं, शादी नहीं किया, किसके लिए मैं जमा करूँ? ओके, I am doing. मेरे को माहिर खाना देता है, रहने के लिए थोड़ा एक बेड मिला है, मैं खुश हूँ. मेरे को पैसा के लिए काम नहीं करने के, मेरे दिल से मेरे को काम करने के. और सबको I have kept love is my religion बोलेगा तो प्यार से मेरे को सबको संभालना, यही मेरा ये है, दूसरा कुछ नहीं है. So whenever you are free, please come to Maher sir, please. Thank you so much and I ask you to visit Maher. Thank you so much.